मॉर्निंग सगळ्यांना. चिकू भैया, चिकू भैया सकाळ उठून काय करतोय तू?
मी मारतोय तिकड्याच्या
हा, कोणाला मारतोय? हा, ती कोंबडी चालली, तुझी कोंबडी चालली.
पिल्लाला.
हा
ए बाय, खायला देतो.
हा, चिकू भैया येड्यागत करतोय आमचा सकाळ सकाळ.
तिला दे खायला, तिला दे खायला.
हे पिले दादा आणि चिकू भैया असं येड्यागत करतोय निसता.
कोंबडी आली.
ए चिकू भैया, काय करतोय तू? हा, इकडे बघ, ए इकडे बघ चिकू भैया,
अंडा अंडा कुठं? अंडा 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 अंडा.
काय तुझं नाटक? हा, येड्यागत का करतोय चिकू भैया?
2 मिनिटं.
तू जातो का चिकू भैया धार काढायला? धार काढायला जातो का?
जातो ना.
जा धार काढाय पण. भैया तुझी खोंड दाखव चला आम्हाला.
माझी आणि कोंडी ही
हा, ती गाय आहे.
गाय तर माझी कोंड ही.
इकडे चिकू भैया आम्हाला खोंड दाखवते. चिकू भैया सगळी वासरू आहे.
बघ माझी गाय दाखवतो.
ए चिकू भैया, हो इकडे, हो इकडे, हो इकडे, हो हो हो.
बघ माझी गाय तुझ्यावर जबर आहे.
पिल्या दादा, ह्याला आता आपण आहे ना, ह्याला झोपायचा का? कशाला? शर्यतीला. हा नातकडा. चिकू भैया ह्याला कालवड आहे बाई.
बैल नाही कालवड आहे.
रेसला रेसला झोपायचं चिकू भैया?
रेस लावू, रेस लावायची का?
हा, लावायची का?
हा,
चला वड.
1
चिकू भैया म्हणतोय ह्या ह्या गोऱ्याला रेसला लावायचा.
3.
चिकू भैया पप्पी घे. आमच्या चिकू भैयाला लय आवडतं वासरांना हे करा, लय प्रेम करतो चिकू भैया आमचा. चिकू भैया हे जोडायची ती तुझी आहे का?
आता माझी घे.
हे दोन्ही जोडायचं का तुला? होय चिकू भैया. ए बाळ, हा आमचा गोटा आहे आणि ह्या गोट्यामध्ये अशा पद्धतीचा आम्ही मुरुम टाकलेला आहे.
माझी गाय आहे. इकडे
हे आमचे पप्पा.
इकडे
काय दाखवतो तू?
हेलो, मैं मेरी गाय है इधर. ये देखो मेरी गाय,
मराठीत, मराठीत. ती आमची गाय आहे.
ये देखो ये आमची गाय आहे दोन्ही. हे कसे करतात बघा.
दाखवा त्यांना.
आता सगळी मोठी गाय झाल्यात. आता इथं आजोबा काम करतात आणि मी इथं तिकडे जाणार आहे, पिढ्या जाणार ते मागे. आता बघा मी मस्त कुठे तर आलोय.
इकडे दाख.
आता बिल्ला दादा तर गाईची दूध काढतोय, असं गाईचे दूध काढतोय. आता मी बी गाईची दूध काढतो.
आणि चिकूबाई आमच्या गाईचे धार काढतोय बघा. हो का चिकूबाई, कसं वाटतंय? <laughs> हा, काढ की दूध.
यायला जायचं.
दूध काढ ना. हा, तसं काढतं.
खायचं नाही हिचं?
कसं काढतं का चिकूबाई? हा, धार काढ. हा.
हो, अशी काढायची.
हा, काय ही असती खरी शेतकऱ्याची ताकद. गावरान गाय एवढी गरीब असती की लहान मुलगा न भाला घालता सडात अक्षरशः हात घालून दूध काढू शकतो. अशा पद्धतीच्या आमच्याकडे गाय आहेत, गावरान पूर्ण खिल्लारी. हा, हे आमचा चिकू भैया. चिकू भैया, कसं काय वाटतंय? भारी.
पाणी आहे.
हा, ये इकडे चल.
पप्पी घे. धर ते घे, हिला धर. मग शेंगी मार. नाही मारत.
नाही मार शिंगे. हा, चिकूबाईने आता कसं काय चिकू भैया, एक नंबर.
माझी गाई.
तुझी गाय आहे?
हा, माझी.
खोंड खोंड कुठे खोंड?
ओक मेरा खोंड.
किती खोंड आहे.
मेरा खोंड.
झोपायचं का ह्याला? ह्याला झोपायचं का? ह्याला झोपायचं?
इधर मेरी गाय है.
मराठीत.
ये देखो, ये देखो.
मराठीत मराठीत.
ये भी सारे पूरे गाय है बैठ रहे. अब मैं क्या करता हूँ देखो.